F one कारचा स्पीड तीनशे सत्तर किलोमीटरपेक्षा जास्त असतो. मग हे ड्रायव्हर्स इतक्या वेगात गाडी ट्रॅकवर कशी काय नियंत्रित करतात? याचं पहिलं आणि सर्वात मोठं कारण आहे ॲरोडायनामिक्स. एफ वन कारचे जे डिझाईन आहे ते हवेला खाली ढकलतं, याला डाऊन फोर्स असं म्हटलं जातं आणि स्पीड जितका जास्त तितका हा डाऊन फोर्स जास्त असतो. यामुळे गाडी ट्रॅकवर चिकटून राहते, जसं की जणू काही फेविकॉलने चिकटवलेली आहे. आता दुसरं कारण म्हणजे त्याची ब्रेकिंग पॉवर. एफ वन कारमध्ये कार्बन डिस्क ब्रेक्स वापरतात. हे ब्रेक इतके शक्तिशाली आहेत की तीनशे किलोमीटरवरून सुद्धा गाडी काही मीटरमध्ये शून्य स्पीडवर येऊ शकते. आणि याशिवाय मोठ्या आणि खास डिझाईन केलेले टायर्स ट्रॅकवर जबरदस्त पकड ठेवतात, ज्यामुळे ड्रायव्हरला कॉर्नरिंगमध्ये मदत होते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हरचे कौशल्य. हे ड्रायव्हर्स सहा ते सात जी फोर्सेस सहन करण्यासाठी प्रशिक्षित असतात. त्यांचा रिॲक्शन टाईम एका सेकंदाच्या दहाव्या भागाएवढा फास्ट असतो. मंडळी, थोडक्यात विज्ञान, तंत्रज्ञान, मानवी कौशल्य याचं हे परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तुमचा आवडता एफ वन ड्रायव्हर कोणता आहे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि ॲटोवाल्याला तेवढं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.